CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आदरणीय श्री अजितदादा पवार साहेब यांची महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या मुंबई येथील शासकीय निवासस्थानी देवगिरी या ठिकाणी ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट श्री आनंदरावजी पाटील उर्फ राजाभाऊ पाटील उंडाळकर यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री अजितदादा पवार यांना शुभेच्छा देताना कराड दक्षिण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष श्री विकास यादव, शहराध्यक्ष श्री सुनील जाधव, ॲडव्होकेट महेश पाटील, पैलवान संभाजी पाटील, श्री रमेश शेवाळे, दत्तात्रय जाधव, श्री विक्रांत थोरात, कल्याण कुलकर्णी, श्री दादासो मोहिते, धनाजी पाटील, श्री प्रमोद कुराडे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी श्री अमित माने, प्रतिनिधी, सिटी इंडिया न्यूज, कराड.